शेतकरी मित्रांनो नमस्कार. संवाद बळीराजाचा या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आणि मित्रांनो, आजचे बारामतीचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता या ठिकाणी 5 ते 6 रुपयेप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर कांदापात बघू शकता 10 ते 12 रुपयेप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर शेपू बघू शकता 6 रुपयाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, बघू शकता. त्याचबरोबर मेथी बघू शकता 10 ते 12 रुपयाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, बघू शकता. मित्रांनो, फ्लावर बघू शकता 150 ते 200 रुपये बॅगप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी टोमॅटो बघू शकता 600 ते 700 रुपयापर्यंत आपल्याला कॅरेटप्रमाणे पाहायला मिळतोय. एकदम टॉप क्वालिटी माल हा 600 ते 700 पर्यंत पाहायला मिळतोय. मित्रांनो, भेंडी बघू शकता, भेंडी 30 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. 30 रुपयांपासून ते 40 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. ओके. मित्रांनो, दोडका बघू शकता या ठिकाणी 30 ते 35 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर शिमला मिरची बघू शकता 40 ते 50 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर घोसावळा बघू शकता 35 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, वांग बघू शकता या ठिकाणी 40 ते 50 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते, हे बघू शकता. त्याचबरोबर पुदिना बघू शकता, पुदिना 5 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय, हे बघू शकता. मित्रांनो, घेवडा बघू शकता या ठिकाणी 40 ते 50 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर पावटा बघू शकता 40 ते 50 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय, हे बघू शकता. चिगळ भाजी बघू शकता ही 30 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते, हे बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी कोबी कॅरेट बघू शकता 150 रुपयाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, हे बघू शकता. मित्रांनो, बटाटा बघू शकता या ठिकाणी 15 ते 17 पर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय. आज बटाट्याचं मार्केट हे 15 ते 17 रुपये प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर मित्रांनो, कांद्याचं मार्केट हे 8 पासून 14 पर्यंत आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, ड्रॅगन फ्रूट बघू शकता, ड्रॅगन फ्रूट हे 20 पासून 50 पर्यंत किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय, हे बघू शकता. त्याचबरोबर पेरू बघू शकता, पेरू हा 25 ते 30 रुपये प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
त्याचबरोबर मोसंबी बघू शकता, 30 ते 35 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पपई बघू शकता, 20 पासून 30 रुपये किलोपर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, हे डाळिंब बघू शकता, हे 50 पासून ते 80 पर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता. स्वीटकॉर्न बघू शकता, 15 ते 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, वाटाणा बघू शकता, या ठिकाणी 70 ते 75 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता. त्याचबरोबर हिरवी मिरची बघू शकता, हे 45 ते 50 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, राजमा बघू शकता, या ठिकाणी 30 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता.
60 60 रुपये 60.
मित्रांनो, या ठिकाणी कारलं बघू शकता, 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, हे कारलं बघू शकता, 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, काकडी बघू शकता, या ठिकाणी 15 ते 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, गवार बघू शकता, या ठिकाणी 40 ते 50 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. भेंडी बघू शकता, या ठिकाणी 30 ते 35 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, फ्लावर बघू शकता, या ठिकाणी 75 ते 150 रुपये कॅरेट प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी माल हा 75 ते 150 रुपये कॅरेट प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, भोपळा बघू शकता, या ठिकाणी 100 ते 150 रुपये बॅग प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता. मित्रांनो, पिकाडोर मिरची बघू शकता तुम्ही, 30 ते 35 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता. बीट बघू शकता, 15 ते 20 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, शेवगा शेंग बघू शकता, या ठिकाणी 30 रुपयापासून ते 35 रुपयापर्यंत पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, लसूण बघू शकता, 25 रुपयापासून ते आपल्याला 70 रुपयापर्यंत या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता. 25 रुपये किलोपासून ते 70 रुपये किलोपर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, काळा घेवडा बघू शकता, 25 ते 30 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, लिंब बघू शकता, या ठिकाणी 40 ते 50 प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता.
त्याचबरोबर मित्रांनो, भुईमुग शेंग बघू शकता, 50 ते 60 रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, गाजर बघू शकता, या ठिकाणी 35 ते 40 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
त्या गाजराची घ्या.
मित्रांनो, आलं बघू शकता, 20 पासून ते 50 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. भोपळा बघू शकता, या ठिकाणी 10 ते 15 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, बीन्स बघू शकता, या ठिकाणी 50 ते 60 रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी शापू बघू शकता, 4 ते 5 रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता.
कशा तोंड वाढून बसली बघा.
मित्रांनो, हे होतं बारामतीचं मार्केट. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत आपल्या चॅनलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.